नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp Khabarbatमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. स्वारगेट या ठिकाणी एका तरुणीवर ज्या प्रकारे अत्याचार झालेला आहे त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. हा व्हिडिओ शूट होईपर्यंत आरोपी पोलिसांच्या ताब्यात आलेला नव्हता. त्याच्या शोधासाठी तब्बल एक लाख रुपयांचं पारितोषिक पुणे पोलिसांनी जाहीर केलेलं आहे. हा आरोपी सराईत गुन्हेगार होता. तो सातत्यानं स्वारगेट पोलीस स्थानकाच्या आवारातच वावरत होता आणि तो एक ऑफ नेहमीचा म्हणजे ऑफेंडर असल्यामुळे त्याला असं धा असं एक विकृत करण्याची, कृत्य करण्याची सवय त्याला लागलेली होती, असा देखील प्राथमिक अंदाज पोलीस आता वर्तवत आहेत. या आरोपीची इतकी हिंमत वाढली कशी? स्वारगेट एस टी स्थानकाच्या आवारातच एखाद्या मुलीवरती अत्याचार करण्यापर्यंत त्याची हिंमत झाली कशी, याची उत्तरं खरे तर या प्रशासनाच्या दुरवस्थेमध्ये आहेत. त्यामुळंच असे प्रसंग, अशा बातम्या आपल्याला वारंवार पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात. प्रश्न पहिला एक, स्वारगेट हे जे स्थानक आहे अतिशय गजबजलेलं स्थानक आहे. या ठिकाणी म्हणजे जवळ जवळपास हजार दीड हजार रोज एस टी बसेस ये जा करत असतील. मात्र या स्थानकावरती पुरेशी प्रकाश व्यवस्था नाही. अनेक गाड्या रा अंधारामध्ये उभ्या असतात, प्रवाशांना अंधारामध्ये त्या गाड्यांचा शोध घ्यावा लागतो आणि मग अशा अंधाराचा फायदा घेऊन आरोपींना एक प्रकारे असं कृत्य करण्यासाठी आजूबाजूची परिस्थिती अनुकूल होत जाते, असा एक प्राथमिक निष्कर्ष निघालेला आहे. म्हणजे इतकं मोठं स्थानक असूनही त्या ठिकाणी उजेडाची पुरेशी व्यवस्था न करणं किंवा जरी असली तरी ती सतत ती अपग्रेड न करणं हा एक मोठा दोष या सगळ्या घटनेमुळं उघडकीस आलेला आहे. मुद्दा क्रमांक दोन, या ठिकाणी ज्या गाड्या उभ्या होत्या किंवा ज्या गाड्या बिनकामाच्या आहेत, ज्या गाड्या आता वाहतूक योग्य नाहीत, त्या गाड्यांचा वापर कसा होत होता याचं प्रात्यक्षिकच काल माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी करून दाखवलेलं आहे. म्हणजे त्या गाड्यांमध्ये काय नव्हतं की साड्या होत्या, उशा होत्या, कंडमची पाकिटं होती. म्हणजे या ठिकाणी खाजगी सुरक्षा रक्षक असूनही म्हणजे इतक्या थर्ड ग्रेडचं कृत्य करण्यापर्यंत या गाड्यांचा वापर होत होता हे या खाजगी सुरक्षा रक्षकांच्या लक्षात आलं नव्हतं का? ते काय करत होते की त्याच या उद्योगामध्ये सामील होते, तेच या गाड्यांचा असा वापर करून खाजगी लॉज म्हणून वापर करण्यासाठी मुभा देत होते का, हा देखील आता प्रश्न उपस्थित झालेला आहे. खरं तर आपण कोणत्याही काही विमानतळावरती गेलो किंवा एखाद्या चांगल्या एअरपोर्टवरती गेलो तर त्या ठिकाणची व्यवस्था पाहून आपण तोंडामध्ये बोट घालतो, पण एस टीची जर आगारं पाहिली, एस टीची जर स्टँड पाहिले तर नरक यातना व्हाव्यात अशी तिथे परिस्थिती आहे. म्हणजे जो जो सामान्य माणूस आहे त्याच्यासाठी कोणतीही चांगली व्यवस्था करायची नाही असाच एक सरकारी खाक्या आहे. त्यामुळं स्वारगेटच काय, महाराष्ट्रातलं प्रत्येक एस टी स्थानक हे असंच अंधारामध्ये, असंच अस्वच्छतेमध्ये आणि अशाच अनागोंदी कारभारात बुडालेलं आपल्याला वारंवार दिसून येत आहे. आणि परिवहन मंत्री जे आहेत, म्हणजे दोन हजार चौदापासून ते आता दोन हजार पंचवीस साल उजाडलेलं आहे, या काळामध्ये शिवसेनेकडेच परिवहन खातं होतं, शिवसेनाच या खात्याची प्रमुख कारभारी होती आणि जे सगळे काही परिवहन मंत्री होऊन गेले त्या सर्वांचा संबंध फक्त एस टी आगारांचं खाजगीकरण कसं करायचं आणि आपल्या तुंबड्या कशा भरायच्या याच उद्योगाकडे गुंतलेलं होतं. त्यामुळं अशा एस टी स्थानकांची अवस्था एखाद्या उकिरड्यासारखी झाली नाही तरच नवल. या स्वारगेटच्या अत्याचाराच्या घटनेमुळे या अशा अवस्थेला, या दुरावस्थेला तोंड फुटलं आहे एवढं मात्र निश्चित. आता प्रश्न क्रमांक तीन, या ठिकाणून स्वारगेट पोलीस स्थानक किंवा सुरक्षा चौकी ही काही फुटांच्या अंतरावरती आहे. मग या ठिकाणी पोलिसांनी योग्य गस्त घातली होती का? मग गस्त घातली होती तर असे अनोळखी भटकणारे प्रवासी किंवा नको ते लोक, नको ते त्या अस्ताव्यस्त झोपणारी मंडळी, त्यांना अटकाव का केला जात नाही? आता एक पत्र सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहे की या ठिकाणी तृतीयपंथी आणि बेकायदा ज्या काही रिक्षा उभ्या राहतात त्यांचा प्रचंड असा त्रास हा एस टी स्थानकाला होत असल्याचं त्या आगार प्रमुखांनी पोलिसांना कळवलं आहे. मग हे जर आधी कळवलं होतं तीन चार दिवसांपूर्वीच, मग पोलिसांनी त्याच्यावर कारवाई काय केली होती? आणि जर कारवाई केली नसेल तर त्या स ज्यांनी कारवाई केली नाही त्यांना त्यांच्यावर काय कारवाई करणार असा प्रश्न आहे. जर तुम्ही स्वारगेटच्या एस टी स्थानकाच्या परिसरात गेलात तर अवैध वाहतुकीचं एक ते प्रमुख ठिकाण बनलेलं आहे आणि ते ठिकाण प्रवाशांच्या लुबाडणुकीचं ठिकाण बनलं आहे एवढं मात्र निश्चित. त्यामुळं स्वारगेटचं जे काही बकालीकरण झालं आहे ते बकालीकरण तातडीनं दूर होण्याची गरज आहे. मुद्दा क्रमांक पाच की या एस टी बसचा जो दरवाजा होता तो दरवाजा उघडा राहिला कसा काय, किंवा त्या आरोपीनं तो दरवाजा उघडला कसा काय, म्हणजे चालकानं ती एस टी जी आहे ती व्यवस्थित बंद केली नव्हती का? आता अनेक जण असं म्हणतायत की एस टी ती शिवशाही बस असल्यामुळं तिच्यामधलं जे प्रेशर आहे ते कमी, आणि एस सी बस आहे तिचं प्रेशर कमी झाल्यामुळं तो दरवाजा आपोआप उघडला गेला, त्यामुळं त्या आरोपीला त्या तरुणाला सोबत घेऊन त्या ठिकाणी प्रवेश करता आला. मग ही खरोखरी त्रुटी आहे, मग अशी त्रुटी दूर करणं गरजेचं नाही का? मग अशी जर प्र बस कुठे उभी असेल आणि ड्रायव्हर किंवा चालक वाहक त्याच्यामध्ये जर नसेल तर मग असा कोणताही व्यक्ती त्या बसचा असा अनैतिक कृत्यासाठी वापर करू शकतो. त्यामुळं या शिवशाहीच्या बसमधली देखील जी रचना आहे ती दूर करण्याची गरज आहे.
आता मुद्दा क्रमांक सहा, स्वारगेटचं जे बकालीकरण आहे ते बकालीकरण तातडीनं दूर करण्याची गरज आहे. स्वारगेट असो किंवा शिवाजीनगर किंवा पुणे रेल्वे स्टेशन, त्या ठिकाणी जर कोणी गेलं तर ते हे महाराष्ट्रामधलं पुण्यामधलं एस टीचं आगार आहे असं कोणीही म्हणणार नाही. म्हणजे पुण्यासारख्या शहरामध्ये जर अशी अवस्था असेल तर गावाकडच्या एस टी स्थानकांची अवस्था काय हे विचारायला नकोच. म्हणजे ज्या ठिकाणाहून म्हणजे लोक सामान्य माणसं प्रवास करतायत त्यांच्या मागणीला, त्यांच्या सोयीला सरकार कोणतंही प्राधान्य देत नाहीत हेच वारंवार दिसून येत आहे. आता याच्यामध्ये चांगल्या गोष्टी काय घडलेल्या आहेत की त्या आरोपीनं मास्क लावलेला होता तरीही पोलिसांनी तो ओळखला आहे, ही चांगली गोष्ट आहे. त्यामुळं ऐन अंधारामधलं जे C C T V footage आहे ते C C T V footage व्यवस्थित मिळालं, ही एक चांगली गोष्ट आहे. त्यामुळं सगळंच नकारात्मक होतं असं अजिबात नाही आहे. या दोन गोष्टी मात्र व्यवस्थित घडलेल्या आहेत. परंतु तो आरोपी याच्या रेकॉर्डवरचा होता, तो रेकॉर्डवरचा आरोपी असूनही तो वेळीच त्याला प्रतिबंध, त्याच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई झाली होती का? जर झाली नव्हती तर ती कोणाच्या दबावामुळे किंवा कोणाच्या दुर्लक्षामुळे ती झाली नाही याचा देखील शोध घ्यायला हवा. आता हा आरोपी कोणत्या ने कोणत्या नेत्यांशी संबंधित होता याच्या देखील आता नवनव्या भानगडी पुढे येत आहेत. माजी आमदार अशोक पवार यांच्या म्हणजे फ्लेक्सवरती होता, तर दुसरा जो आरोपीचा जो एक फोटो येतो आहे तो विद्यमान आमदार ज्ञानेश्वर कटके यांच्यासोबतच तो दिसून येत आहे. अर्थात या नेत्यांनी त्याचे काही त्याच्या चारित्र्याची पडताळणी न करताच साहजिक ते असं कृत्य होऊ शकतं, पण आता यापुढे देखील जर अशा नेत्यांना कोणत्या कार्यकर्त्यावर आपण काय जबाबदारी टाकतो याचं देखील भान असणं गरजेचं आहे. अन्यथा त्यांच्या बदनामीला असे जे गाडीसारखे आरोपी आहेत, गुन्हेगार आहेत, ते मोठ्या प्रमाणात कारणीभूत होऊ शकतात. या प्रकाराचा सांगावा एकच आहे की तातडीने ही जी दुरवस्था आहे सगळ्या एस टी स्टँडची ती जर दूर झाली या निमित्तानं तर ते त्याच्यामध्ये चांगलं असू शकेल. याच्यामध्ये आणखीन एक चांगलं घडलं की ती तरुणी जी आहे ती हडपसरला उतरली, म्हणजे तिला फलटणला जायचं होतं, पण तिनं मित्राला फोन केला की ती माझ्या बाबतीत असा असा प्रकार घडलेला आहे. ती हडपसरला गेली. हडपसर पोलिसांनी तिची तक्रार व्यवस्थित ऐकून घेतली. अन्यथा काय होतं की पोलीस ठाण्यामध्ये महिलांना योग्य वागणूक दिली जात नाही किंवा त्यांच्या तक्रारी दखल घेत नाही, अशीच एक पहिली तक्रार असते. पण पोलिसांनी या ठिकाणी तरी योग्य वर्तणूक, योग्य वागणूक त्या तरुणीला दिलेली आहे, ही त्यातल्या त्यात दिलासा देणारी बाब आहे. पाहूया तो आरोपी पोलीस पुणे पोलीस नक्कीच पकडून त्याला न्यायालयासमोर उभं करतीलच, पण या निमित्तानं एस टी स्थानकांची दुरवस्था जर दूर झाली तर नक्कीच सर्वांच्या हिताचं ते ठरू शकेल. तर मला वाटतं स्थानिक जे पोलीस प्रशासन आणि एस टी एस टी प्रशासन आहे त्यांच्यासाठी धडा देणारं हे प्रकरण आहे एवढं मात्र निश्चित. तुम्हाला याबाबत पोलीस आणि एस टी प्रशासनामध्ये कोणकोणते बदल व्हावेत असं वाटतं ते आवर्जून कॉमेंटमध्ये लिहा आणि पाहत राहा letsupp marathi.